श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 11वा, श्लोक 42वा आणि ओवी क्रमांक 544 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि विहारशय्यासनभोजनेषु एकोऽथवाप्यच्युत तत्समक्षं तत्क्षामये त्वामहमप्रमेयम्. अर्थात, आणि हे अच्युता, जे थट्टा करण्यासाठी विहार करताना, शय्येवर निजताना, आसनावर बसताना व जेवताना, एकटा असताना किंवा लोकांच्या देखत असत्कार केला गेला आहेस, ते सर्व तुझ अप्रमेय देवाला मी क्षमा करण्याची प्रार्थना करतो. तू या विश्वाची अनादी आदी, बैससी जिये सभासदी, तेथे सोयरीकीचिया संबंधी रळी बोलो. तुम्ही विश्वाचे आदिपुरुष आहात. तुमच्या अगोदरचा दुसरा कोणी नाही. ते तुम्ही ज्या सभेत बसत होता तेथे तुम्ही आमचे नातेवाईक या संबंधाने मी तुमच्याशी विनोदाने बोललो. विपाये राऊळा येवो तरी तुझेनी अंगे मानू पावो, न मानिसी तरी जावो रुसोनी सलगी. कदाचित तुमच्या घरी आलो तर तुमच्या बरोबरीने मान घेत होतो आणि तो तुम्ही न दिला तर स्नेहाच्या नात्याने आम्ही रुसून परत जात होतो. पाया लागुनी बुझावणी तुझ्या ठाई शारंगपाणी, पाहिजे ऐशी करणी बहु केली आम्ही. हे शारंगपाणी, तुम्ही माझे पाय धरून समजूत करीत असा, याप्रमाणे हव्या त्या प्रकाराने आम्ही उपमर्द केला. सजणपणाची या वाटा तुझ पुढे बैसे उफराटा, हा पाडू काय वैकुंठा परी चुकलो आम्ही. शहाणपणाच्या घमेंडीवर आम्ही तुमच्या पुढे पाठमोरे देखील बसलो आहो. तर हे श्रीकृष्णा, अशी आमची योग्यता आहे का? परंतु आमची चूक झाली. देवेसी कोलकाठी धरू, आखाडा झोंबी लोंबी करू, सारी खेळता आविष्कारू, निकरेही भांडो. देवा, तुमच्याबरोबर दंडापट्टा वगैरे खेळ तर खेळलो, आखाड्यात कुस्ती तर केली व सोंगट्या खेळताना तुमचा तिरस्कार करून तुमच्या बरोबर निकराने तर भांडलो. चांगते उराउरी मागो, देवासी किम बुद्धी सांगो, तेवीची म्हणो काय लागो तुझे आम्ही. जी उत्तम वस्तू असेल ती अगोदर आम्हाला द्या म्हणून मागितली. सर्वज्ञ असे जे तुम्ही त्या तुम्हाला युक्तीच्या गोष्टी सांगितल्या. त्याचप्रमाणे तुमचे आम्ही काय लागत आहो असे तुम्हाला म्हटले.
ऐसा अपराधू हा आहे जो त्रिभुवनी न समाये, जी नेणताची की पाये शिवतिले तुझे. अशा रीतीने त्रिभुवनात न मावतील असे अपराध आमच्या हातून घडले आहेत, परंतु तुमच्याच पायाची शपथ की आम्ही तुम्हाला न ओळखता तुमच्याशी असे वर्तन केले. देवो बोनयाच्या अवसरी लोभे कीर आठवण करी, परी माझा निसगू सर्व अवधारी जे फुगुनची बैसे. देवांनी जेवणाचे वेळेस लोभाने खरोखर माझी आठवण करावी, परंतु मी रिकामा गर्व करून रुसून बसावे. देवाचिया भोगायतनी खेळता आशंकेना मनी, जी रिगोनिया शयनी सरिसा पहुडे. देवांच्या अंतपुरातही खेळताना माझ्या मनात शंका उत्पन्न होत नसे व अंथरुणावर जाऊन मी शेजारी निजत असे. कृष्ण म्हणोनी हाकारिजे यादवपणे तू ते लेखिजे, आपली आण घालिजे जाता तुझ. मी तुम्हाला कृष्णा म्हणून हाक मारीत असे, इतर यादवांप्रमाणे तुम्हाला मानित होतो आणि तुम्ही जाऊ लागला म्हणजे मी आपली शपथ घालीत असे. मज एकासनी बैसणे का तुझा बोलू न मानणे, हे ओतटीचेनी दाटपणे बहुत घडले. माझे तुमच्याबरोबर एका आसनावर बसणे किंवा तुमचा शब्द मोडणे हे अतिपरिचयामुळे पुष्कळ वेळा घडले आहे. म्हणून काय काय आता निवेदी जेल अनंता, मी राशी आहे समस्ता अपराधांची. म्हणून हे अनंता, आणखी अशा अमर्यादेच्या तुम्हाला कितीतरी गोष्टी सांगू, तर मी सर्व अपराधांची रासच आहे. या लागी पुढा अथवा पाठी जिये रहाटलो बहुवे ओखटी, तिये मायेचिया परिपोटी सामावी प्रभो. याकरिता प्रभो, तुमच्या समक्ष किंवा पश्चात जितक्या म्हणून माझ्या हातून वाईट गोष्टी घडून आल्या असतील तितक्या आईप्रमाणे पोटात घाला. जी कोन्ही एके वेळे सरिता घेऊनी येती खडुळे, तिये सामाविजे ती सिंधू जळे आन उपायो नाही. एखाद्या वेळेस नदीचे पाणी गढूळ होऊन समुद्रास मिळण्यास गेले असता त्याचा अंगीकार करण्याशिवाय समुद्रास दुसरा उपाय नसतो. तैसी प्रीती का प्रमादे देवेसी मज विरुद्धे बोलविली ती मुकुंदे उपसाहावी जी. त्याप्रमाणे प्रीतीने म्हणा अथवा चुकीने म्हणा, देवा तुम्हाला विरुद्ध अशी जी जी भाषणे मी बोललो ती ती हे मुकुंदा पोटात घाला. आणि देवाचेनी क्षमत्वे क्षमा आधारू जाली आहे या भूतग्रामा, म्हणून जी पुरुषोत्तमा विनवू ते थोडे. देवा, तुमच्या सहन करण्याच्या शक्तीने ही पृथ्वी प्राणीमात्रांचा भार सहन करण्यास समर्थ झाली आहे.
म्हणून हे पुरुषोत्तमा, जितकी तुमची विनंती करावी तितकी थोडी आहे. तरी आता अप्रमेया मज शरणागता आपुलिया, क्षमा कीजोजी यया अपराधांसी. तर आता हे अतर्क्या कृष्णा, तुमचा म्हणविलेला मी तुम्हाला शरण आलो आहे, तर माझ्या सर्व अपराधांना क्षमा करा. श्लोक 43वा. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव. अर्थात तू या चराचर लोकांचा पिता, जनक व पूज्य फार मोठा गुरु आहेस, ज्याचा प्रभाव अप्रतिम आहे. अशा हे श्रीकृष्णा, या तिन्ही लोकात तुझ्यासारखा दुसरा कोणी नाही. मग तुझ्यापेक्षा अधिक कोठून असणार? जी जाणीतले मिया साचे महिमान आता देवांचे, जे देवो होय चराचराचे जन्मस्थान. हे श्रीकृष्णा, तुमचा महिमा मी आता यथार्थ जाणला आहे. देवा, तुम्ही या चराचराचे उत्पत्ती स्थान आहात. हरिहरादी समस्ता देवा तू परमदेवता, वेदातेही पढविता आदी गुरु तू. तुम्ही विष्णू, शंकर आदी करून सर्व देवांचे परमदैवत आहात आणि वेद ज्याला पढविले आहेत त्या ब्रह्मदेवाचेही मूळ गुरु तुम्ही आहात. तुजसी नाही सरिसे हे प्रतिपादनची कायसे, तुवा जालेनी आकाशे सामाविले जग. तुमच्या बरोबरीचा दुसरा कोणी नाही याचे प्रतिपादन तरी काय करावे, कारण तुम्ही जे आकाश उत्पन्न केले आहे त्यात सर्व जगाचा समावेश होतो. तया तुझे नि पाडे दुजे ऐसे बोलताची लाजीजे, तेथ अधिकची कीजे गोठी केवी. त्या तुमच्या बरोबरीचे दुसरे कोणी आहे असे म्हणणेच लज्जास्पद होय. तुमच्यापेक्षा दुसरा कोणी अधिक आहे ही गोष्टच बोलण्यास नको. म्हणून त्रिभुवनी तू एकू, तुझ सारिखा ना अधिकू, तुझा महिमा अलौकिकू नेणिजे वानू. म्हणून सर्व त्रिभुवनात तुम्ही एकच असून तुमच्या बरोबरीचा किंवा तुमच्याहून अधिक दुसरा कोणी नाही व तुमचा महिमा अगाध असून तो वर्णन करण्यास आम्ही असमर्थ आहोत. श्लोक 44वा. तत्सात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम्. अर्थात म्हणून शरीर भूमीवर दंडाप्रमाणे ठेवून प्रणाम करून मी सर्वांचा ईश्वर व स्तुतीला पात्र अशा तुला प्रसन्न करतो. देवा, पुत्राचा अपराध पिता जसा सहन करतो, मित्राचा अपराध मित्र जसा सहन करतो, प्रियेचा पत्नीचा अपराध प्रियपती जसा सहन करतो, तसा तू माझा अपराध सहन करण्यास योग्य आहेस. ऐसे अर्जुने म्हणितले, मग पुढती दंडवत घातले, तेथे सात्विकाचे आले भरते तया. याप्रमाणे बोलून अर्जुनाने भगवंतास साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी त्याला अष्टसात्विक भाव उत्पन्न झाले. मग म्हणतसे प्रसीद प्रसीद, वाचा होतसे सद्गद, काढी जी अपराध समुद्रौनी माते. मग गहिवरून म्हणाला, प्रसन्न व्हा व मला अपराधरूपी समुद्रातून बाहेर काढा. तुझ विश्व सुहृदा ते कही, सोयरेपणे न मनुची पाही, तुझ विश्वेश्वराची या ठाई ऐश्वर्य केले. तुम्ही आमचे नातेवाईक आहात अशा समजुतीने तुम्हा विश्वसुहृदाला कधीच मान दिला नाही व तुम्ही सर्व विश्वाचे ईश्वर आहात असे कोणी म्हटले तर उलट आम्ही आश्चर्य करीत होतो. तू वर्णनीय परिलोभे, माते वर्णिसी पासभे, तरी मिया वल्गिजे क्षोभे अधिकाधिक. आम्हीच तुमचे वर्णन करणे योग्य असताही सभेमध्ये जो जो तुम्ही प्रेमाने माझे वर्णन करावे तो तो रागावून मी अधिक अधिक बडबड करावी. आता ऐसिया अपराधा मर्यादा नाही मुकुंदा, म्हणून रक्ष रक्ष प्रमादा पासोनिया. हे मुकुंदा, असे जे माझे हातून एक एक अपराध झाले आहेत ते अनंत आहेत, म्हणून त्या अपराधांपासून माझे रक्षण करा. जी हेची विनवावया लागी, कैची योग्यता माझी अंगी, परी अपत्य जैसे सलगी बापेसी बोले. अहो, अशा प्रकारे तुमची प्रार्थना करण्याची देखील योग्यता माझ्या अंगी नाही, पण लहान मूल जसे बापाशी लढीवाळपणाने बोलते. पुत्राचे अपराध जरी जाहले अगाध, तरी पिता साहे निर्द्वंद्व तैसी साही जोजी. त्याप्रमाणे मी म्हणतो, प्रभो, पुत्राच्या हातून अनेक अपराध घडले असले तरी पिता दुजाभाव सोडून जसे ते सहन करीतो तसे माझे सर्व अपराध तुम्ही सहन करा. सख्याचे उद्धत सखा साहे निवांत, तैसे तुवा समस्त साही जोजी. देवा, मित्राचा उद्धटपणा जसा मित्र निवांतपणे सहन करतो तसे माझे सर्व अपराध तुम्ही सहन करा. प्रियाचिया ठाई सन्मान, प्रिय न पाहे सर्वथा जाण, तेवी उच्छिष्ट काढिले आपण ते क्षमा कीजोजी. ज्याप्रमाणे आपल्या आवडत्या मित्राकडून आपला सन्मान व्हावा अशी कधी कोणी अपेक्षा करीत नाही, त्याप्रमाणे राजसूय यज्ञात तुम्ही उष्टी काढली त्याची क्षमा करा. ना तरी प्राणाचे सोयरे भेटे, मग जीवे भूतली जिये संकटे, तिये निवेदिता न वाटे संकोची काही. किंवा आपला जिवलग स्नेही भेटल्यावर आपण जितकी संकटे अनुभविली असतील तितकी त्याला सांगण्यास कधीही संकोच वाटत नाही. का उखिते आंगे जीवे, आपण पे दिधले जिया मनोभावे, तिया कांतू मिनलिया न राहावे हृदय जेवी.
अथवा जिने आपले तन मन व आत्माही मनोभावाने आपले पतीस अर्पण केला आहे अशा पतिव्रता स्त्रीस पतीची गाठ पडल्यावर जशी मनातील गोष्ट सांगितल्याशिवाय राहत नाही. तया परी जी मिया हे विनविले तुमते गोसाविया, आणिक काही एक म्हणावया कारण असे. त्याप्रमाणे प्रभो, माझे अपराध क्षमा करण्यास मी तुम्हास विनंती केली, परंतु मला आणखी एक गोष्ट विचारावी असे वाटत आहे. श्लोक 45वा. अद्रष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. अर्थात यापूर्वी मी किंवा दुसऱ्या कोणी न पाहिलेले हे विश्वरूप पाहून मी हृष्ट झालो आहे व भयाने माझे मन अतिशय व्यथित झाले आहे. हे जगन्निवासा, हे देवा, हे देवेशा, प्रसन्न हो, तेच रूप मला दाखव. तरी देवेसी सलगी केली, जे विश्वरूपाची आळी घेतली, ते मायबापे पुरविली स्नेहाळाचेनी. श्रीकृष्णा, तुमच्याशी सलगी करून विश्वरूप दाखवा म्हणून जो छंद घेतला तो अत्यंत दयाळूपणाने तुम्ही पुरविला. सुरतरूंची झाडे अंगणी लावावी कोडे, देयावे कामधेनूचे पाडे खेळावया. अंगणात कल्पतरू लावण्याची व कामधेनूचे वासरू खेळावयास देण्याची माझी हौस पुरविली. मिया नक्षत्री डाव पाडावा, चंद्र चेंडुवा लागी आणावा, हा छंदू सिद्धी नेला आघवा माऊली ये तुवा. मला फाशाच्या ऐवजी खेळण्यास नक्षत्रे द्यावी व चेंडूच्या ऐवजी चंद्र द्यावा ही माझी सर्व हौस तुम्ही मातेप्रमाणे पूर्ण केली. जिया अमृत लेशा लागी सायास, तयाचा पाऊस केला चारी मास, पृथ्वी वाहून चासे चास चिंतामणी पेरिले. थोडेसे अमृत मिळविण्यासही श्रम पडतात. त्याचा 4 महिने पाऊस पाडला आणि जमीन उत्तम रीतीने तयार करून तिच्या प्रत्येक वाफ्यात चिंतामणी पेरले. ऐसा कृतकृत्य केला स्वामी, बहुवे लळा पाळीला तुम्ही, दाविले जे हरब्रह्मी नायकी जे कानी. याप्रमाणे प्रभो, सर्व गोष्टी मला देऊन माझे लाड पुरविल्याने मी कृतकृत्य झालो आणि जे तुम्ही मला प्रत्यक्ष दाखविले त्या विश्वरूपाची गोष्ट शंकर ब्रह्मदेव यांनी कानानी ऐकलीही नाही. मा देखावयाची केवती गोठी, जयाची उपनिषदा नाही भेटी, ते जिव्हारींची गाठी मजलागी सोडिली. मग ते त्यांच्या दृष्टीस कोठून पडणार? हे पहा, उपनिषदासही ज्याची भेट झाली नाही ते आपले अंतरंगातील रूप तुम्ही माझ्याकरिता उघड करून दाखविले.
जी कल्पादी लागोनी आजीची घडी धरुनी माझी जेतुली होऊनी गेली जन्मे. कल्पाच्या आरंभापासून आज घटकेपर्यंत जितके माझे जन्म होऊन गेले, तया आघवियांची अंतू घरडोळी घेऊनी असे पाहतू, परीही देखिली ऐकिली मातू आतुडेचीना. त्या सर्व जन्मात प्रत्येक जन्माचा झाडा घेऊन पाहतो, परंतु त्या रूपाची गोष्ट मी कधी ऐकिली आहे किंवा हे पाहिले आहे असे आढळून येत नाही. बुद्धीचे जाणणे कही न वचेची याचे नियंचे अंगणे हे साधही अंतःकरणे करवेचीना. या विश्वरूपाच्या अंगणात देखील बुद्धीची कल्पना गेली नाही, मग अंतःकरणात त्याची आठवण कोठून होणार? तेथ डोळ्या देखी होवावी ही गोठीची कायसया करावी किंबहुना पूर्वी दृष्टना श्रुत. अशा स्थितीत ते विश्वरूप डोळ्यांनी पाहावे याचबद्दल बोलावयास नको, किंबहुना असे पूर्वी कधी ऐकिले नाही व पाहिलेही नाही. ते हे विश्वरूप आपुले तुम्ही मज डोळा दाविले तरी माझे मन झाले हृष्ट देवा. देवा, ते हे तुमचे विश्वरूप तुम्ही मला दाखविल्याने माझे मन चकित झाले. परी आता ऐसी चाड जीवी जे तुजसी गोठी करावी जवळीक हे भोगावी अलिंगावासी. परंतु आता माझ्या मनात अशी इच्छा उत्पन्न झाली आहे की तुमच्याबरोबर गोष्टी सांगून तुमच्या स्नेहाचा उपभोग घ्यावा व तुम्हाला आलिंगन द्यावे. ते याची रूपी करू म्हणिजे तरी कोणे एके मुखेसी चावळीजे आणि कवणा खेव देईजे तुझ लेखा नाही. तेव्हा ते या अशा स्थितीतच करू म्हटले तर तुमच्या कोणत्या तोंडाबरोबर बोलावे व कोणाला आलिंगन द्यावे, कारण तुमच्या रूपाला अंत नाही. म्हणून वारी सवे धावणे न ठके गगना खेव देणे जळ केली खेळणे समुद्री केउते. म्हणून वाऱ्याबरोबर धावणे अगर गगनाला आलिंगन देणे जसे घडणार नाही, तसेच समुद्रात जलक्रीडा कशी करिता येईल? या लागी जी देवा ऐथींचे भय उपजतसे जीवा म्हणून ये तुला लळा पाळावा जे पुरे आता. याकरिता देवा या विश्वरूपाचे मला भय वाटते, म्हणून हे आटोपून घ्यावे एवढीच माझी हौस पुरवावी. पै चराचर विनोदे पाहिजे मग तेणे सुखे घरी राहिजे तैसे चतुर्भुज रूप तुझे तो विसावा आम्ही. हे पहा, या चराचराचे कौतुकाने अवलोकन करूनही जसे घरीच राहावेसे वाटते त्याप्रमाणे तुमचे चतुर्भुज रूपच आमच्या विश्रांतीचे स्थान होय.
आम्ही योग जात अभ्यासावे, तेणे याची अनुभवायावे, शास्त्रा ते आलोडावे, परी सिद्धांतु तो हाची. आम्ही सर्व योगांचा अभ्यास केला तरी त्या योगाने पाहावयास मिळणार हेच आणि सर्व शास्त्रांचा जरी विचार केला तरी सिद्धांत तो हाच. आम्ही यजने किजती सकळे, परी तिये फळावी येणेची फळे, तीर्थे होतु सकळे याची लागी. आम्ही सर्व यज्ञ केले तरी त्यांची फलप्राप्ती हेच रूप होय व याच रूपाकरिता सर्व तीर्थे करावी लागतात. आणिकही काही जे जे दान पुण्य आम्ही कीजे, तया फळी फळ तुझे चतुर्भुज रूप. आणखीही जे जे काही पुण्य अथवा दान आम्ही करीतो त्याची फलप्राप्ती तुमचे चतुर्भुज रूपच होय. ऐसी तेथींची जीवा आवडी, म्हणोनी तेची देखावया लवड सवडी, वर्तत असे ते साकडी फेडिजे वेगी. याप्रमाणे त्या चतुर्भुज रूपाची जीवास आवड उत्पन्न होऊन ते पाहण्याकरिता माझी लगबग उडाली आहे, तर ही माझी अडचण लवकर दूर करा. अगा जीवींचे जाणतेया, सकळ विश्व वसवितेया, प्रसन्न होई पूजितया देवांचिया देवा. अहो, दुसऱ्याच्या मनातील गोष्ट जाणणारे जगन्निवासा, परमपूज्य देवाधिदेवा, प्रसन्न व्हा. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.